जगात नाही ते पुण्यात भेटणार हे वाक्य पुण्याच्या राजकारणाला तंतोतंत लागू होतं. कसबा विधानसभेत भाजपचा पराभव झाला, तो केला कॉंग्रेसने. लोकसभा निवडणुकीत राज्यातला सर्वात मोठा पक्ष congress ठरला. आता कॉंग्रेसला पुण्यात आणखी जागा लढवायच्या आहेत. पुणे लोकसभेत पुन्हा भाजपने मुसंडी मारली आहे. congress बॅकफूटवर गेल्याची चर्चा आहे. मात्र विधानसभेत नवा करिश्मा होणार असल्याचं congress नेत्यांचं मत आहे. त्यामुळे congress महाविकास आघाडीवर दबाव आणतंय. पुण्यात लोकसभेच्या 8 जागा आहेत. या 8 पैकी जास्तीत जास्त जागा लढवण्याचा कॉंग्रेसचा मनोदय आहे. अशात माजी मंत्र्यांचे सुपुत्र आग्रही आहेत. महाविकास आघाडीत फूट पडण्याची क्षमता त्यांच्या बार्गेनिंगमध्ये असल्याचं बोललं जातं. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. सांगली लोकसभा मतदारसंघ चर्चेत होता. इथं महाविकास आघाडीतील गटबाजी पूर्णपणे अधोरेखित झाली. ठाकरेंनी मनमर्जी चालवली, कुणाला विश्वासात न घेता उमेदवार दिला. congress नाराज झाली. शरद पवार गटाच्या जयंत पाटलांनी खेळी केल्याचे आरोप झाले. मविआ नेत्यांनी अपक्ष विशाल पाटलांना साथ दिली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जागा वाटपात ही टोकाची भूमिका घेतली. congress आणि ठाकरे गटात वाद सुरूच असतात. संजय राऊतांनी तर nana patole शेफारले असल्याची टीका केली होती. अशात vidhansabha निवडणुका जवळ येत आहेत. लोकसभेत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, तेच सातत्य विधानसभेत राखण्याची तयारी महाविकास आघाडीची आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील वादविवाद वरचेवर पुढे येत आहेत. सांगलीच्या जागेवर जे झालं ते राज्यभरात होऊ शकतं. गटातटाचं राजकारण महाविकास आघाडीचा खेळ बिघडवू शकतो अशी चर्चा एका बाजूला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीनं सर्व चर्चा फोल ठरवल्या. हम साथ साथ हेचा नारा बुलंद केला. अशात पुण्यातल्या एका विधानसभेच्या जागेवरून वादाची परिस्थिती निर्माण झाली आहे. vidhansabha निवडणुकीसाठी फक्त 3 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे पक्षांनी आपला होमवर्क सुरू केलाय. विधानसभेच्या निवडणुकांसाठी मतदारसंघांवर उमेदवारीची चाचपणी सुरू आहे. पुण्यात 8 vidhansabha मतदारसंघ आहेत. जागा वाटपात कॉंग्रेसच्या वाट्याला किती मतदारसंघ येतील याची खात्री नाही. त्यामुळे कॉंग्रेसच्या नेत्यांनी आणखी तसा दावा केलेला नाही. तरी विद्यमान आमदाराची जागा म्हणजे कसबा आणि लोकसभा मतदारसंघात लीड घेतलेली जागा कॅन्टोन्मेंटवर कॉंग्रेसचा डोळा आहे. तसेच या 2 मतदारसंघाला लागून असलेला शिवाजीनगर या मतदारसंघावर सुद्धा कॉंग्रेसचा दावा करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. कॅन्टोन्मेंट मतदारसंघात भाजपचे सुनील कांबळे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात कॉंग्रेसच्या माजी मंत्र्याचा पुत्र avinash bagwe इच्छुक आहेत. avinash bagwe यांनी तशी तयारी सुरू केली आहे. वैयक्तिक व पक्ष संघटना बांधणीवर त्यांनी जोर दिलाय.
कॉंग्रेसची पुण्यात ताकद वाढली आहे. त्यामुळे कॅन्टोन्मेंट जागेसाठी avinash bagवेंनी कंबर कसली आहे. स्थानिक माध्यमांमध्येही त्यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा होतीये. त्यामुळे ठाकरे गट आणि congress हा संघर्ष अटळ बनलाय. कॉंग्रेसच्या जागेवर congress दोन पावले मागे हटली होती. आता मात्र ठाकरे गटाशी नडून कॉंग्रेसला ही जागा स्वतःकडे टिकवायची आहे. पुणे कॉंग्रेसमध्ये बागवे कुटुंबाचं वजन मोठं आहे. ते congress विचारातून पुढे आल्याचं समर्थक सांगतात. avinash bagwe यांचे वडील रमेश बागवे मोठे नेते होते. 2004 आणि 2009 असे दोन टर्म आमदार राहिलेत. शिवाय रमेश बागवे यांनी 2 वर्ष गृहराज्यमंत्री पदही सांभाळलंय. avinash bagवेंची प्रोफाईलही स्ट्रॉंग आहे. 2007 ते 2017 असं 3 टर्म नगरसेवक राहिलेत. 2010 ते 2012 युवक congress अध्यक्ष होते. 2012 मध्ये क्रीडा समिती अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. 2015 ते 2018 स्थायी समिती सदस्य अशी पदं avinash bagwe यांना मिळाली आहेत. भाजपने मागच्या वेळी कॅन्टोन्मेंट मतदारसंघ स्वतःकडे घेतला. तिथून सुनील कांबळे आमदार झाले. कांबळेंनी congress उमेदवाराचा पराभव केला होता. कांबळेंनी रमेश बागवे यांचा 5017 मतांनी पराभव करत ही जागा जिंकली. सांगलीतही अशीच परिस्थिती होती. सांगली हा कॉंग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ. तिथून मागच्या वेळी विशाल पाटील पराभूत झाले होते. ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार होते. त्यापूर्वी प्रतीक पाटील कॉंग्रेसच्या तिकिटावर पराभूत झाले होते. मागील पराभवाचे संदर्भ ठाकरे गटाने दिले होते. अशात बागवे कुटुंबाला बाजूला सारत हा मतदारसंघ स्वतःकडे घेण्याची तयारी ठाकरे गटाची आहे अशी चर्चा रंगली आहे. महाविकास आघाडीचे दोन्ही पक्ष घटक आहेत. लोकसभेनंतर स्वबळाची चाचपणी दोन्ही पक्षांनी केली आहे. मोठा भाऊ कोण यावरूनही वाद आहेत. अशात बागवेंची उमेदवारी मविआचं गाणं बिघडवू शकते. आता यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.